अंजली करण पाटीलच का? तर यासाठी आम्ही बघितलं की लग्न झाल्यापासून जसं या ठिकाणी मला एखाद्या महिलांचा काही कार्यक्रम घ्यायचा असेल, महिलांमध्ये मला काही काम करण्याची इच्छा होती, महिलांसाठी काही काम करण्याची इच्छा होती, तर तिची जबाबदारी अंजलीने अतिशय चांगल्या पद्धतीने सांभाळली. आल्यापासून तिने सर्व धर्म समभाव असून काम करत असताना हळदी कुंकाच्या कार्यक्रमामध्ये दोन दोनशे तीन तीनशे मुसलमान महिला येतात आणि हळदी कुंकू करतात. त्याचबरोबर हजारोच्या संख्येने शहरातील हिंदू मुस्लिम सगळ्या महिला एकत्र येऊन त्या ठिकाणी हळदी कुंकाचा कार्यक्रम साजरी करतात. मला वाटतं पुढाऱ्यांच्या घरातली पहिली महिला अंजली ठरली जिने एक हळदी कुंकाचा कार्यक्रम शहरभरात दरवर्षी सातत्याने चालू ठेवला, नुसती निवडणूक आली म्हणून नाही. त्याचबरोबर रांगोळी स्पर्धा तिला मी काही नियोजन करून दिले, तर एवढ्या हिरिरीने ती बारा दिवस एवढी मेहनत घेते की तिला एक प्रभाग सारखा पूर्ण तीन तासामध्ये पूर्ण करायचा असतो. कारण की आमच्याकडे वहन जेव्हा निघतं बालाजी महाराजांचं त्यावेळेस ते संपूर्ण शहरात फिरतं आणि वहन येत असताना एक उत्सव साजरा व्हावा, एक आनंद साजरा व्हावा, यासाठी अनेक लोक रांगोळ्या काढतात, स्वच्छता ठेवतात, साफसफाई करतात, आतिषबाजी करतात, सगळं करतात. शेवटी आमचे बालाजी महाराज आम्हाला स्वतःहून दर्शन द्यायला त्या ठिकाणी आलेले असतात. परंतु हा आपल्या गावाचा सगळ्यात मोठा उत्सव आहे, आपले देव बाहेर निघतात, याचा आनंद द्विगुण व्हावा यासाठी तिने रांगोळी स्पर्धा या ठिकाणी शहरभर आयोजित केली. पूर्ण शहरामध्ये त्या रांगोळी स्पर्धेची मोठी घोडदौड या ठिकाणी असते आणि संपूर्ण गल्ल्यांमध्ये अतिशय उत्कृष्ट एकाहून एक रांगोळी बालाजी महाराजांचं स्वागत करण्यासाठी त्या ठिकाणी लोक काढतात आणि त्याचं एक बक्षीस म्हणून ती स्वतः परीक्षक म्हणून त्या ठिकाणी काम करते. तिच्यासोबत दहा बारा महिला असतात, ती त्यांना मदत करतात आणि ह्या एक्झॅमिनर परीक्षक म्हणून त्या ठिकाणी काम करून प्रत्येक गल्लीत प्रत्येक एरियामध्ये एक एक दोन दोन तीन तीन आणि उत्तेजनार्थ बक्षीस देऊन त्या ठिकाणी काम करतात. तेच काम करत असताना तिला जाणवलं की रथ उत्सवासाठी सुद्धा मी काहीतरी करावं. तर रथ उत्सवाचं काम करत असताना अनेक वेळा विचार आला, मग तिने म्हणे तुमचं मुलांचंच नुसतं ढोल लेझिम पथक असतं आणि मी काही त्यात करू का? तिच्या संकल्पनेने एक अतिशय चांगली संकल्पना पुढे आली आणि ढोल लेझिम पथक तिने सुरू केलं. ज्या यात्रेमध्ये महिलांना मुक्तपणे वावरणं सोपं नसतं त्या ठिकाणी तीन तीनशे मुलीचं ढोल लेझिम पथक तिने तयार केलं. नुसतं तयार केलं म्हणजे आयते येऊन कोणी वाजवत नाही, तर त्या मुलींना एक महिना ती स्वतः रोज संध्याकाळी तीन चार तास त्यांची ट्रेनिंग घेते. ट्रेनर बाहेरून आम्ही या ठिकाणी बोलवतो, काही गावातली मंडळी आहे ते ट्रेनिंगला मुलींना मदत करतात आणि ढोल लेझिम वाजवण्याची प्रॅक्टिस, ताशा वाजवण्याची प्रॅक्टिस मुलींना देतो. एक महिन्यात त्यांना पूर्ण ट्रेन करून त्या ठिकाणी ढोल लेझिम पथक, इतिहासात पहिल्यांदा महिलांचं ढोल लेझिम पथक तिने या ठिकाणी उतरवलं. ते देखील गेल्या सात आठ वर्षापासून सातत्याने रथ उत्सवाची शोभा या ठिकाणी वाढवते. कोण अंजली म्हणजे तिला पहिल्यांदा वार्डात नगरसेवक म्हणून दोन हजार सोळाला मी उभं केलं. ती त्या ठिकाणी भरघोस मतांनी शहरात सगळ्यात जास्त मतांनी निवडून आली. आणि आमचा प्रभाग क्रमांक दोन, ज्याच्या लीडवर मी सुद्धा मागच्या वेळेस नगराध्यक्ष म्हणून या ठिकाणी झालो, त्या वार्डाला सर्वात उत्कृष्ट वार्ड आणि सोयीयुक्त वार्ड बनवण्याचं सुद्धा विक्रम अंजलीने त्या ठिकाणी केला. अंजलीने तिच्या कार्यकाळामध्ये असं कोणी नगरसेवक नसतो काही मतांसाठी तो त्या ठिकाणी विरोध घ्यायला घाबरतो, परंतु शहरातल्या वार्डातल्या रस्त्याच्या मध्ये आडवे येणारे अतिक्रमण तिने स्वतः उभं राहून जेसीबी लावून त्या ठिकाणी काढलं. लोकांना विश्वासात घेतलं की अतिक्रमण तुमच्या चार पाच लोकांमुळे संपूर्ण वार्डाला त्रास होतो, संपूर्ण शहराची शोभा बिघडते. आणि लोकांनी तिला साथ देऊन तिच्या शब्दाला मान देऊन स्वतः त्यांनी देखील उभं राहून ते अतिक्रमण काढून घेतलं. कोरोना काळात पुरुष बाहेर फिरायला त्या ठिकाणी घाबरत होते, त्या ठिकाणी अंजली थांबली नाही. मी तिला म्हणलं नाही म्हणे, माझ्या वार्डाने माझ्यावर एवढा विश्वास टाकलाय, पूर्ण झोपडपट्टी एरिया माझा वार्डात आहे, माझे लोक त्या ठिकाणी हाल अपेष्टांमध्ये असतील, मला जावं लागेल, औषधं घेऊन गेले असेल, राशन घेऊन गेले असेल, तिला जे जे शक्य झालं तिने तीन चार वेळा वार्डात चक्कर मारून लोकांना दिलासा दिला की घाबरू नका, हा कोरोना घाबरण्यासारखा नाहीये, काही लक्षणं जाणवणे लपवू नका, आपण हे करा. वार्डात चक्कर मारले, राशन वाटलं, ते मास्क वाटले, सॅनिटायझर वाटले, त्यावेळेस जे जे शक्य होतं ते ते कोरोनात तिने तिच्या वार्डासाठी केलं. आणि हे सगळं काम करत असताना अथर्व शीर्षपठण ती दरवर्षी घेते, अखंड त्या ठिकाणी घेत असते. आणि एक समाजसेवेची आवड आहे, महिला सक्षमीकरणासाठी तिला खूप धडपड आहे, खूप प्रामाणिक तिची इच्छा आहे, त्याच्यासाठी ती कुटुंब सांभाळून तिचा व्यवसाय देखील आहे तो सांभाळून ती ही सामाजिक तिला आवड आहे आणि एक नॅचरल आवड जिला ज्याच्यामध्ये आहे, त्यामुळे आम्ही अंजलीचं नाव लोकनियुक्त नगराध्यक्षासाठी त्या ठिकाणी अण्णासाहेबांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाने फायनल केलं आणि आज तिची उमेदवारी आपल्यासमोर या ठिकाणी आहे.